बघा मस्त असा गरमागरम फळफळीत छान असा नारळी भात तयार. किती फळफळीत झालाय बघा. नमस्कार, मी कृष्णाई गझने आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला नारळी भात बनवून दाखवणार आहे. म्हणजे कसं आता नारळी पौर्णिमा पण जवळ येते ना, तर त्यासाठी स्पेशल असं झटपट सोप्या पद्धतीने नारळी भात, तो पण एका उकळीमध्ये मस्त असं चविष्ट झटपट तयार होणारा बनवून दाखवणार तुम्हाला. सोपी रेसिपी आहे. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भातसाठी लागणारं साहित्य बघा, एकदम कमी साहित्य आहे. हे बघा, इथे सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलाय, एक वाटी गूळ आणि एक वाटी ओलं खोबरं. ह्याचं प्रमाण म्हणजे कसं माहितीये, सेम सेमच घ्यायचं आपल्याला, एक एक वाटी बरोबर घ्यायचं. आणि हा मी बासमती तांदूळ घेतलाय. हा बघा, तुम्ही ज्या तांदळाचा घरात भात बनवत असाल ना तो तांदूळ वापरला तरी पण चालेल, पण मी आज बासमती तांदूळ वापरलाय. आणि पाण्याचं प्रमाण म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाट्या पाणी, ते तुम्हाला मी नंतर सांगते. इथे मी सुका मेवा घेतलाय, म्हणजे काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतले आहेत, असे जरा कापून घेतलेत आहेत. त्यानंतर हे बघा, ह्या वाटीमध्ये तीन लहान वेलची, चार अशा लवंग घेतलंय आणि हे दालचिनीचे जरा तुकडे करून घेतले आहेत. म्हणजे कसं माहितीये, हा खडा मसाला हवाच हा ह्या भातात, सुगंध मस्त आणि चव पण भारी लागते ह्या नारळी भातात, म्हणून जरा हे खडे मसाले वापराच. त्यानंतर इथे तूप घेतलंय मी, वेलची पूड आणि मीठ आणि पाणी, एवढंच साहित्य आहे. हे बघा, चुलीवरती मातीचं भांडं ठेवलंय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यात तूप ओतायचंय. बघा, तूप जरा आपण जास्त वापरायचं ह्या भातात, चव पण छान येते आणि नंतर भात पण ना छान फळफळीत होतो. तूप जरा तापू दे. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यात हे खडे मसाले टाकायचे आहेत. वेलची वगैरे जरा सोलून घ्या. जरा असे फिरवून झालेत की आता आपल्याला हा सुका मेवा सगळा ह्याच्यात टाकायचा. काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके हे जरा असे आपल्याला ना फिरवून घ्यायचे या तुपात. हे करत असताना आपण गॅस कमीच करायचा, मी पण चूल कमीच केली आहे आणि गॅस कमी करूनच आपण हे असे फिरवून घ्यायचे. जरा जरासा फक्त रंग बदलायला हवा. हा सुका मेवा असा मस्त असा फिरवून घेतलाय तुपात. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे बघा लगेच ओलं खोबरं टाकायचं एक वाटी, आणि लगेचच आता हा एक वाटी किसलेला गूळ आणि हे ओलं खोबरं आणि गूळ चांगला आपण हे फिरवून घ्यायचं या तुपात. आणि हा गूळ आहे ना जर असा फक्त वितळवून द्यायचा, म्हणजे कसं व्यवस्थित एकजीव होईल ना, छान सगळं गोडवा आहे ना खोबऱ्यात उतरेल गुळाचा. म्हणून आपल्याला हा गूळ असा गॅस कमीच करून, फास्ट नाही करायचा, आणि हा फिरवून घ्यायचा व्यवस्थित असा बघा, आणि जरा वितळवून घ्यायचा.
हे बघा गूळ वितळायला लागलाय. आणि गुळाचं पण तुम्हाला कसं सांगते माहिती आहे, तुम्हाला समजा जरा गोड कमी हवं असेल ना तर पाऊण वाटी गूळ घेतला तरी पण चालेल, पण एक वाटी बरोबर आहे, छान गोड होतो, मस्त लागतो भात. आणि हा गूळ जरा वितळतोय तोपर्यंत हे बघा इथे तांदूळ आहेत ना, आपण हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा गूळ पण मस्त असा वितळलाय. आणि इथे मी तांदूळ पण बघा धुवून आणलेत चांगले, एक दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ धुवून आणलेत. हे आता आपण ह्याच्यात टाकायचे बघा. आणि तुम्हाला आता पाण्याचं प्रमाण सांगते, लगेचच पाणी ओतायचंय बघा. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाट्या पाणी भरून घ्यायचं चांगलं, दोन वाट्या, एक आणि दोन. आता आपण हे बघा गॅस फास्ट करायचा. मी पण चूल बघा जरा वाढवली आहे. पाणी ओतल्यावरच आपण गॅस फास्ट करायचा. आणि ह्याच्यात आता हे बघा वेलचीची पूड टाकायची आणि मीठ टाकायचं. हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं बघा. आता आपल्याला ह्याच्यावर बघा झाकण ठेवायचंय आणि एक मस्त अशी उकळ काढून घ्यायची. मी पण चूल वाढवली आहे बघा, तुम्ही पण गॅसवर करत असाल तर गॅस फास्ट करायचा आणि एक मस्त अशी उकळ काढून घ्यायची. उकळ येते तोपर्यंत सांगते की आधी भात शिजवून नंतर गूळ वगैरे टाकायची काही गरज नाही. अशी एकच पटकन हे दिलात ना, म्हणजे फोडणी दिलात तुपात सगळी खडे मसाल्याची, गूळ आणि खोबऱ्याची, आणि पाणी टाकून भात टाकून शिजवत ठेवलात ना तांदूळ टाकून, तर एकदम मस्त असा नारळी भात तयार होतो. त्यामुळे आधी म्हणजे भात शिजवून नंतर त्याच्यात गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण टाकायची काही गरज नाही. असं केलात तर उलट सोपं, झटपट, म्हणजे चांगलं, काय कष्ट नाही जास्त, मस्त चविष्ट भात तयार होतो. हे बघा मस्त कशी उकळ आली आहे, कड आली एकदम भारी. असा कड यायला पाहिजे हा, म्हणून सांगते गॅस फास्ट करून कड काढून घ्यायचा, नाहीतर कसा भात धडधडीत होतो ना, म्हणून पहिल्यांदा आधी अशी मस्त अशी उकळ काढून घ्यायची आणि जरासा ढवळून परत आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि ह्यातलं पाणी जरा आटवून घ्यायचं.
हे बघा, भातातलं बऱ्यापैकी पाणी आटलंय आणि एवढं पाणी असेल ना एवढं असं तेव्हा आपल्याला हा भात निमरत टाकायचा आहे. म्हणजे भात आपला छान सुका फळफळीत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे निमरत टाकायचा आहे. तर आता आपण पूर्ण गॅस कमी करायचा. मी पण चूल कमी केली आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हा भात छान सुका फळफळीत असा शिजवून घ्यायचा आहे, गॅस कमी करून. नारळाचं दूध आहे ना नाही वापरलं तरी पण चालेल या भातात. आम्ही जसं सांगते ना तुम्हाला ह्याच पद्धतीने तुम्ही बनवून बघा. एक वाटी पूर्ण किसलेला नारळ घ्यायचा. आम्ही पण नेहमी ह्याच पद्धतीत भात बनवतो ना, म्हणून तुम्हाला सांगतो. नारळाचा किस वापरलात ना ओलं खोबरं तर उलट चव छान येते. म्हणजे कसं माहितीये, नारळाची पूर्ण चव त्यात पाण्यात उतरते आणि दाताखाली खाताना ना किसलेला ओलं खोबरं पण भारी लागतं. म्हणून नारळाचं दूध नाही वापरला तरी पण चालेल. बघा मस्त असा गरमागरम फळफळीत छान असा नारळी भात तयार. किती फळफळीत झालाय बघा आणि तांदूळ पण सर्व शिजले आहेत बघा. बघा कसा अगदी परफेक्ट, गोडीला पण अगदी परफेक्ट आणि चव तर एकदम भारी आणि पाण्याचं पण प्रमाण व्यवस्थित आहे बघा. सुट्टा सुट्टा फळफळीत आणि तांदूळ शिजतात पण. म्हणून सांगते ह्या पद्धतीत आणि ह्या प्रमाणात नक्की बनवून बघा. गरमागरम नारळी भात या खायला. आज मी तुम्हाला नारळी भात बनवून दाखवले. असाच्या असा या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधनला नक्की बनवून बघा घरी आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तो. आणि या रेसिपीचे व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.